एक मस्त हॉटेल आहे योगी, आणि त्या हॉटेलमध्ये आम्ही कोकणी पद्धतीचं मस्त आस्वाद घेतला. जेवणावर अगदी तुटून पडलो. इथे वरण, भात, भाजी, आमटी, पोळी, पापड, लोणचं, कांदा, दही, मस्त जेवण होतं.
म्हणजे तुम्ही कधी इथे याल ना तर या हॉटेलमध्ये येऊन तुम्ही जेवण जेवू शकता. मस्त नाश्ता वगैरे सर्व मिळतं.
नमस्कार मंडळी, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. मंडळी, तुम्हाला सर्वांना वाटतं की मी गावाला जाते सारखी सारखी, पण मंडळी गावाला सुद्धा मी बिझी असते आणि कुठल्या ना कुठल्या मॅटरमध्ये मी असते इथे बिझी. तर आज मी आलेले आहे लांजामध्ये, लांजा पोलीस ठाणे आणि तहसील कार्यालय इथे माझी केस होती, त्यामुळे माझा पूर्ण दिवस इथे गेलेला आहे. तुम्हाला सांगायचं म्हणजे आजूबाजूला आता जे पण कोणी सबस्क्रायबर्स पाहतायत किंवा नव्याने व्हिडिओ पाहतायत, ते जर इथल्या आजूबाजूच्या गावातील असतील तर तुम्ही मला नक्की कळवा कमेंटमध्ये. काय माहिती आहे का, मी इथे लांजा पोलीस ठाणेमध्ये आले, म्हणजे हरचे गावातील एक माझं मॅटर होतं त्यासाठी मी आले. पण पहा ना, लांजा तालुक्यात इतकी सारी गावे आहेत, खूप गावे आहेत आणि पूर्ण या सगळ्या गावांसाठी हे एकच पोलीस ठाणे आहे. म्हणजे किती अजूनही डेव्हलप झालेलं नाही असं मला वाटतं. आता हरचे गाव आणि म्हणजे जे माझं मॅटर आहे ज्या संबंधी मी ते आले होते, हरचे गाव आणि लांजा पोलीस ठाणे 30 किलोमीटर अंतर आहे. म्हणजे तुम्ही विचार करा की किती दूर आहे लांजा पोलीस ठाणे. आणि हे फक्त याच गावाचा प्रॉब्लेम हा नाही आहे, तर आजूबाजूला असे बरीच गावे आहेत, तर त्यांना या सर्व त्रासाला तोंड द्यावं लागतं. तर कुठेतरी सुधारणा झाली पाहिजे ना. तर पाहूया, दिवसभर माझा आज पूर्ण आज इकडेच गेला. तुम्हाला थोडंसं लांजा दाखवते मी. हे लांजाचं तहसील कार्यालय आहे, म्हणजे पूर्ण लांजा तालुक्यासाठी हे आहे आणि त्याच्या बाजूलाच हे आहे लांजा पोलीस ठाणे. आज लांजा पोलीस ठाणे आणि तहसील कार्यालय इथे माझा पूर्ण दिवस गेला. दुपारी थोडासा लंच टाइम होता, त्या लंच टाइममध्ये म्हटलं कुठे जेवण करायचं, तर तिथेच बाजूलाच एक मस्त हॉटेल आहे योगी, आणि त्या हॉटेलमध्ये आम्ही कोकणी पद्धतीचं मस्त आस्वाद घेतला. जेवणावर अगदी तुटून पडलो. इथे वरण, भात, भाजी, आमटी, पोळी, पापड, लोणचं, कांदा, दही, मस्त जेवण होतं.
म्हणजे तुम्ही कधी इथे याल ना तर या हॉटेलमध्ये येऊन तुम्ही जेवण जेवू शकता. मस्त नाश्ता वगैरे सर्व मिळतं.
इथे मुंबईला वगैरे जाण्यासाठी इथून गाड्या सुटतात. ST stand आहे आणि लक्झरी बसेस सुद्धा सुटतात इथून. तहसील कार्यालय आणि पोलीस ठाणे ही जी वास्तू आहे ते एकदम रस्त्याच्या बाजूलाच आहे, नॅशनल रोडच्या बाजूलाच आहे. पण सध्या काय झालंय, रस्त्याचं काम चालू आहे आणि त्यामुळे थोडंसं अडचण निर्माण होते. सध्या सगळीकडे खड्डे पडलेले आहेत आणि ब्रिजचं काम चालू आहे, मोठा ब्रिज होणार आहे इकडून. पण सध्या आणि पाऊस असल्यामुळे खूपच रस्ता असा खराब दिसत होता आणि चालायलाही त्रास होत होता, गाड्यांनाही त्रास होत होता. आता हे काम कधी पूर्ण होते हे मात्र माहीत नाहीये. आणि आता पाऊस असल्यामुळे कामही थांबलंय आणि आता मला वाटते पावसाळा संपल्यानंतर बहुतेक काम पूर्ण होईल रस्त्याचं. पण मला मात्र मनापासून वाटतंय की खरंच हे रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण व्हायला पाहिजे, कारण लास्ट टाइम मी एक महिन्यापूर्वी आले तेव्हा पण या रस्त्याची स्थिती अशीच होती. कोण जाणे कधी काम होणार आहे पूर्ण. संध्याकाळ झाली आणि आमच्या परतीच्या प्रवासाला सुरुवात झाली. मला जायचं होतं गावखडी गावी आणि मामाला हरसे गावी जायचं होतं. पाहू शकता रस्त्यांची अवस्था कशी झाली आहे ती. रस्त्यांचं बांधकाम होईल तेव्हा होईल, आपण चांगल्या रस्त्यांवरून फिरू देखील भविष्यात, पण त्यापूर्वी मात्र आपल्याला या खराब रस्त्याच्या म्हणजे मोठ्या दुव्यातून आपल्याला पार करून पुढे जावं लागतंय. काय करणार, शेवटी मुंबईला पण हेच होतं, तुम्हाला माहितीच आहे की मोनोरेल, मेट्रो रेलचं काम चालू असतं. मला हेच वाटतं, त्या रस्त्याचं जर काम गव्हर्नमेंटने घेतलं असेल करायला तर सुधारणा होईल ते होईल, पण हे काम लवकरात लवकर पूर्ण व्हायला पाहिजे, कारण आता खूप मोठ्या त्रासाला सामोरे जावं लागतंय. आज दिनांक 24 जुलै 2025 रोजी माझा भाऊ समीर याचा बर्थडे होता. मग मामाने ठरवलं आणि मामाच्या मुलांनी की समीरसाठी केक घ्यायचा, म्हणून आम्ही या केकच्या दुकानात गेलो. मामाने आणि मामाच्या मुलाने समीरसाठी मस्त केक सिलेक्ट केला.
समीर, समीर ना? समीर. समीर.
आमचा काही बेत नव्हता समीरचा बर्थडे सेलिब्रेट करायचा, पण मामाने मात्र आग्रह केला, त्यामुळे आम्ही केक घेतला आणि केकवर मस्त समीर हे देखील नाव घातलेलं होतं. शीतलतर्फे, मामातर्फे केक आहे बर्थडेसाठी. म्हणजे दुकानं वगैरे बऱ्यापैकी आहेत इथे लांजामध्ये, दुकानं वगैरे बऱ्यापैकी आहेत, तसं एकदम हे नाहीये मागासलेलं, फक्त पोलीस स्टेशन थोडंसं लांब आहे.
पोलीस स्टेशन काय तहसील कार्यालय पण लांब आहे. केक. संध्याकाळ झालेली आहे तशी तर. चला बाय बाय.
ये ती बाटली खाली आहे त्याच्या ह्याच्या खाली, इंजन खाली.
हा चला, हे लोक चाललेत आता. Bye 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 Sheetal.
Bye bye, जावा जावा तुम्ही, सावकाश जावा.
हा चला चला बाय बाय. आम्ही आता इकडून डायरेक्ट चाललो गावखडीला.
हा हा
सांभाळून जा.
हा बाबू सांभाळून जा.
बाबू सांभाळून जा.
हा
फोन करा गेल्या बरोबर बाबू.
हो हो हो,
पावसला गेलोस तरी मला फोन कर, पावसला गेलो म्हणून. हा
बाय बाय.
चल बाय बाय.
चल.
हा चल. ड्रायव्हरने अगदी सावधगिरीने गाडी चालवून मला गावखडी गावी सोडले. बड्डे.
अगदी साध्या पद्धतीत आम्ही समीरचा बर्थडे सेलिब्रेट केला. उशीरही झाला होता, त्यामुळे काही तयारी करायला मिळाली नाही.
हम्म.
बर्थडेच्या दिवशी आरती केल्याशिवाय बर्थडे सेलिब्रेशन पूर्ण होत नाही आणि घरातील सर्वांनी समीरला आरती ओवाळली.
पूर्वापार चालत आलेल्या या रूढी परंपरांचे पालन करतानाही मनाला किती शांती मिळते ना.
ती घे बरोबर घे,
स्टार्ट.
इकडे ये.
आता ओरडेल ती.
मोठा दिवा लावून करते.
हम्म.
हम्म. शुभम आरती करतो पप्पाची.
इकडे ये.
अरे वा, गुड बॉय
हे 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 अंगठ्याने लावायचं.
गुड बॉय. अरे वा,
असं वरती, असं वरती रे.
आता वरती नाही, खाली.
अरे असा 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 लावतात.
नीट शिकून घे.
हा मग बस बस, चल
हा अगं आई, झाली आरती. यांनी का आरती नक्की केली काय? <laughs> अरे अशी आरती करतात काय वेड्या? आम्ही हा साधासा बर्थडे सेलिब्रेट करतोय शुभमच्या पप्पाचा, <laughs> घरगुती म्हणतो.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Sameer Haldankar, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
धर रे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Sameer, happy birthday to you, happy birthday to you. यावेळी आम्ही शुभमच्या बर्थडेला नव्हतो, मुंबईला होतो, म्हणून शुभम
हं?
शुभम म्हणतो माझा बर्थडे नाही सेलिब्रेट केला.
का आता काम एवढूसा दिलास.
चला, आता आमची पार्टी.
हा बघ, कधीचा वाट बघतोय, मला केक खायला कधी मिळतो.
माझा पण चॅनल बघा.
हा, ए कुठलं तुझं चॅनेल?
माझा एक चॅनल आहे, तो पण बघा, हिचा पण बघा.
ए, इथे ह्याचं कुठलं चॅनेल आहे रे समीर?
नॅचरल.
शुभम हळदणकर युट्यूब चॅनल.
ए, ह्याचं कुठलं चॅनेल आहे?
आता हे केलं, हे मांडला त्याच्याबरोबर जरा थोडं.
काय पण सांगतो, माझं चॅनेल तेच तुझं चॅनेल. चला, हे भरव, पप्पाला भरवलं तू?
माझं एक आहे.
पप्पाला भरव कार्ड आणि
साडी पण ती नेसली नाही.
भरव. हा, काप काप काप, कंजूसपणा करू नकोस. सगळा काय केक तुला बघ, केवढा बघ पीस कापला बापरे. ते बघ समीर, हे बघ
ए, ते बर्थडे मेहनत नाही तिकडे.
समीर,
ते उष्टव नको, हातान खा. आता मी नाही खायला, भरवायला.
खायला ना भरवायला पप्पाला. हा, पप्पाला कधी भरवतो आणि कधी खातो,
बोट चावला माझा.
काय म्हणतो? चला चला चला, आता सर्वांनी बड्डेचा केक खा. फ्रेंड्स, तुम्हीही या बड्डेचा केक खायला. तर अशा प्रकारे समीरचा बड्डे आज सेलिब्रेट झालेला आहे, ओनली फॅमिली मेंबरच्या समवेत. खाल्ला का पोटभर केक?
स्टार्ट.
ॲक्च्युली फ्रेंड्स, आज काय आम्ही सेलिब्रेट करणार नव्हतो बर्थडे, त्यामुळे थोडीशी घाई झाली.
हॅलो. मस्त केक आहे ना?
पण केक इतका छान आहे, त्या दुकानात घेतला मी.
केक चांगला आहे. आला आला आता का?
आम्हाला वाटलं की मॉन्जिनीसचाच चांगला लागतो, पण लांजाला हा घेतलेला केक छान आहे, मस्त आहे. स्टार्ट.
कुठे आहे तो? हे बोलवलं तुला.
तर आमचा बर्थडे झालेला आहे सेलिब्रेट, तर आम्ही आता व्हिडिओ इथे स्टॉप करतोय.
बोलवलं तुला, कुठे गेलं तो?
बाय.